बैलांना हरणाचा वेग देणारी विना लाठीकाठी चिखलगुट्टा स्पर्धा मानेवाडी, तालुका पन्हाळा येथे अभूतपूर्व जल्लोषात संपन्न. कैलासवासी आबाजी मारुती माने यांच्या गुडलक आणि शंकर या बैलजोडीनं पटकावला प्रथम क्रमांक. सागर शिवाजी पवार यांची माऊली आणि सोन्या ही बैलजोडी ठरली द्वितीय क्रमांकाची मानकरी, तर ज्योतिर्लिंग प्रसन्न शिंदेवाडी पवारवाडी या बैलजोडीनं पटकावला तृतीय क्रमांक. बळीराजाची ऑलिम्पिक मानली जाणारी विना लाठीकाठी चिखलगुट्टा बैलजोडी स्पर्धा 15 ऑगस्ट रोजी मानेवाडी, तालुका पन्हाळा येथील तळीवर अभूतपूर्व जल्लोषात संपन्न झाली. डोळ्याचे पारणे फेडत कैलासवासी आबाजी मारुती माने यांच्या गुडलक आणि शंकर या बैलजोडीनं 12.65 सेकंदात अंतर पार करत प्रथम क्रमांक पटकावला. सागर शिवाजी पवार यांच्या माऊली आणि सोन्या या बैलजोडीनं 13.69 सेकंदासह द्वितीय क्रमांक, तर ज्योतिर्लिंग प्रसन्न शिंदेवाडी पवारवाडी येथील बैलजोडीनं 13.79 सेकंदात अंतर पार करत तृतीय क्रमांक संपादन केला. राजाराम शामराव गवळी यांची राजा आणि मानक्या ही जोडी 14.6 सेकंदासह चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरली. चिखलगुट्टा शर्यत पाहण्यासाठी हजारो आबालवृद्धांनी आणि युवा शेतकरी वर्गानं गर्दी केली होती. टाळ्यांचा कडकडाट आणि शिट्ट्यांचा प्रतिसाद देत बैल मालकांना आणि गुटकऱ्यांना बळीराजानं शाबासकीची थाप दिली. या स्पर्धेत कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून सुमारे 50 बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. सुनील केसरकर, रणजित पाटील या गुटकऱ्यांनी बैलजोड्यांना अक्षरशः हरणांचा वेग देत आपले कौशल्य पणास लावले. विजेत्यांना रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेचं आयोजन मानेवाडी येथील बबऱ्या प्रेमी ग्रुपतर्फे करण्यात आलं होतं. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.